शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजही राज्याच्या विविध भागामध्ये चांगल्या अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. कालही राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी दिसून आली. आजही राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये चांगल्या पावसाची तसेच काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. चला तर जाणून घ्या. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आज राज्याच्या सांगली, कोल्हापूर, सावंतवाडी परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच कोल्हापूरच्या इस्लामपूर, गारगोटी इत्यादी भागामध्ये सुद्धा जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. चिपळूण भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. लवासा, वडूज, गोरेगाव, जेजुरी, पुणे विभागामध्ये दौंड, बारामती, इंदापूर, नगर जिल्ह्यामध्ये जामखेड इत्यादी ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तसेच जत, सांगली भागामध्ये कोल्हापूर, जत, निपाणी या भागात सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. सोलापूर भागामध्ये पंढरपूर, बार्शी, करमाळा या ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. तसेच फलटण, पाटण, श्रीरामपूर, वैजापूर, औरंगाबाद, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, जळगाव, पारोळा, बुऱ्हाणपूर, खामगाव, चिखली इत्यादी ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. लोणार भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस होण्याची अपेक्षा आहे. परभणी, नांदेड, अहमदपूर, लातूर, उदगीर, तुळजापूर, पेठ इत्यादी ठिकाणी चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तसेच उमरखेड, हिंगोली, जुन्नर, वाशिम, लोणार, अकोला, अमरावती, खामगाव इत्यादी ठिकाणी सुद्धा हलका पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच वरुड, नागपूर, उमरेड, वर्धा इत्यादी ठिकाणी हलका पाऊस, ढगाळ हवामान राहण्याची अपेक्षा आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा हलका पाऊस होऊ शकतो. तिकडे कापशी परिसरात मुसळधार पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. नारायणपूर परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची अपेक्षा आहे. गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस होण्याची, अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच भामरागड तालुक्यामध्ये चांगला पाऊस, मुसळधार पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ही होती हवामानाविषयी. अमरावती जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. शेतकऱ्यांनो धन्यवाद.